हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, माझ्याकडं मी नाशिकहून बोलते.
श्री श्री स्वामी समर्थ. बोला ना ताई.
अनुभव सांगू शकते का?
हो, सांगू शकता ना ताई, ही वेळ आहे आपली आता.
हां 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 ताई, माझ्याकडनं जर बोलताना काही चुका झाल्या तर मला क्षमा करा.
अहो ताई, काही नाही.
मी पहिल्यांदाच हां पहिल्यांदाच बोलते तुमच्याशी.
हे बघा, ही स्वामी सेवा आहे ताई, अनुभव शेअर करणं पण.
हां चुका बोलणं शब्दात काय.
कसंही शेअर करा, पण ते स्वामींसाठी करा.
हां मी ना एप्रिल मे मध्ये माझा मुलगा आहे, त्याच्या जॉबसाठी सेवा घेतली होती केंद्रीय दादांकडनं जॉबसाठी.
हं, बोला. कोणाकडनं घेतलेलं ताई? अरे वाह! हां, हां.
हां, मग त्याला लागला, ती सेवा पूर्ण केली आणि एक एक महिन्याने त्याला जॉब लागला माझ्या मुलाला.
हं. हं. अरे वाह!
तो सिव्हिल इंजिनियर आहे तो.
वाह, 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 वाह! तुम्हाला नाव सांगायचंय का?
दोन नाही नाही मी अजून मला अनुभव आली का मी सांगेन ना.
बरं, बरं. बरं, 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 बरं.
हां, दोन तीन वर्षापासून त्याला जॉब लागत नव्हता. त्याची डिग्री पूर्ण झाली पण त्याला जॉबच लागत नव्हता. आणि दादाकडनं सेवा घेतली ना तेव्हापासून त्या
हां, हां. दादांनी काय सेवा दिली ताई मग?
एक्केचाळीस दिवस हे श्रीसुक्त असते बघा, हां त्याची सेवा दिली एक्केचाळीस दिवस.
हां, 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 हां.
आणि स्वामीचरित्र सारामृताचं पण सांगितलं होतं पाठ करायला.
अच्छा, अच्छा.
हां, एक्केचाळीस
ते किती केले तुम्ही?
ते मी एकशे आठ केले.
बापरे, बापरे! हो का?
हां, माझ्याकडनं जसे जमले तसे. हां, पण मला सेवेचा अनुभव आला, मला माझ्या मुलाला जॉब लागला.
अरे वाह! वाह! किती छान ताई अनुभव.
हां हां.
खूप हां.
आणि अजून ना ताई, अजून माझ्या मुलाला पण तो जॉब माझ्या मुलाला सुटला ताई.
सुटला?
हो, परत एक महिन्यानंतर सुटला परत. आता त्याला अजून आता जॉब नाही अजून लागला. तर माझी सेवा चालू आहे ती दर मंगळवार शुक्रवार मला सेवा करायला लावली होती देवीची.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा.
हां, मग ती चालू आहे अजून.
हं. हं.
बघू आता लागते का नाही ते.
लागेल, लागेल.
हां, आणि अजून मला दादांकडनं मला अजून सेवा घ्यायची आहे. मला जर अनुभव आला तर मी परत तुम्हाला शेअर करेन अनुभव.
नक्की, नक्की ताई हां, मी शेअर करते हां ताई.
हां, आणि आता हे गुरुचरित्र पारायण गेलं बघा आता यावर्षी पंचवीस पंच म्हणजे शेवट डिसेंबरमध्ये, तर माझं पारायण चालू होतं ना तेव्हा दोन तीन दिवस घरात माझ्या फुलपाखरू होतं आई स्वामी.
हां, हां. हं. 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 वाह, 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 वाह!
हां, मला माझं संकेत दिले असं स्वामी आहेत माझ्या घरात.
छान, छान, छान. अरे वाह! किती छान ताई.
हां ताई, माझ्याकडनं काय चुकलं तर मला क्षमा करा.
खूप सुंदर हां, मी शेअर करते.
हां हां, खूप मी पहिल्यांदाच बोलते ना, पहिल्यांदाच बोलते मी.
अहो ताई काय आहे, मी कोण क्षमा करणारी? <chuckles> हां, नाही खूप छान शेअर केलं ताई.
तुमचा आवाज खूप छान आहे.
मी शेअर करते हां.
हां हां, thank you ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां हां, चालेल, ठेवू.
हां.